व्यसनमुक्ती हे एक राष्ट्रीय आव्हान असून व्यसन असणं हा एक गंभीर विषय बनला आहे, ज्यामुळे अनेक व्यक्ती, कुटुंबे आणि समाज प्रभावित होत आहे. दारू, सिगरेट, तंबाखू तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या अंमली पदार्थांचे सेवन ही एक सामाजिक समस्या बनली आहे, असे उद्गार पंचायत समिती शिक्षण विभाग गट शिक्षणाधिकारी सारिका कासोटे यांनी काढले. त्या दूधगंगा विद्यालय धरणग्रस्त वसाहत कागलमध्ये मुख्यमंत्री गतिमान प्रशासनांतर्गत संस्कार शिबिराच्या निमित्तानं आयोजित पालक सभेमध्ये बोलत होत्या. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक अशोक बुगडे, नाथा चव्हाण, पालक उपस्थित होते. तरुणाई मोठ्या प्रमाणात या व्यसनांच्या आहारी जात असल्यानं देशाचं भविष्य धोक्यात आलंय. ही समस्या केवळ आरोग्याशी संबंधित नसून ती आर्थिक, सामाजिक आणि मानसिक स्तरावरही परिणाम करते. व्यसनांचे दुष्परिणाम सांगताना त्यांनी व्यसनाधीन व्यक्तीला तिरस्काराने न पाहता त्याला सहानुभूती आणि मदतीची गरज आहे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. यावर आपण सर्वांनी मिळून काम केल्यास एक व्यसनमुक्त आणि निरोगी समाज घडवता येईल. त्याचबरोबर शिष्यवृत्ती परीक्षेच्या दृष्टीनं मार्गदर्शन करताना त्यांनी पाल्यांच्या अभ्यासासाठी सतर्क राहावं आणि शिक्षकांना सहकार्य करावं असं आवाहन केलं. स्पर्धेच्या युगात टिकण्यासाठी अभ्यासात सातत्य, त्याचबरोबर जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास असणं गरजेचं आहे. पाल्यांबाबत पालकांची भूमिका कशी असावी याविषयी मार्गदर्शन केलं. स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक अशोक बुगडे यांनी केलं, तर आभार नाथा चव्हाण यांनी मानले. सूत्रसंचालन राजकुमार माने यांनी केलं. Marathi S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.